अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ कारंजा लाड तालुका कार्यालयाचा उद्घाटन समारंभ थाटात, डॉ. महेश चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. 10 जून 2024. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा कारंजा तालुका कार्यालयाचा उद्घाटन समारंभ 9 जून रविवार रोजी सायंकाळी 7 वाजता वर्धमान प्लाझा, स्टेट बँक येथे पार पडला. जिल्हा अध्यक्ष माननीय माधवरावजी अंबोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात डॉ. महेश चव्हाण यांचे हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. डॉ. चव्हाण यांनी पत्रकार बंधूंना शुभेच्छा दिल्या आणि मित्रमंडळ करत असलेल्या आरोग्य सेवेबद्दल माहिती दिली. यानंतर समाजसेवक डॉ. महेश चव्हाण, हृदयरोगतज्ज्ञ डॉ. अजय कांत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे, आर्किटेक्ट वैभवी खेडकर, विपिन भाऊ वाणी, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सुधीर देशपांडे, अखिल भारतीय संघाचे तालुका सचिव ज्ञानेश्वर घुडे, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक ए. एस. शेख, प्राध्यापक कृष्णकुमार लाहोटी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून पत्रकार बंधूंना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी पत्रकार हा समाजाचा आरसा असल्याचे मत व्यक्त केले आणि पत्रकार बंधूंनी समाजासाठी बजावत असलेल्या महत्त्वपूर्ण कामाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत सुपनार यांनी केले, तर प्रास्ताविक सुधीर देशपांडे आणि आभार प्रफुल्ल बानगावकर यांनी केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा कारंजा तालुका कार्यालयाच्या स्थापनेमुळे पत्रकार बंधूंना एकत्र येण्यासाठी आणि त्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठ मिळेल, यात शंकाच नाही. हे कार्यालय पत्रकार बंधूंसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी आणि त्यांच्या कौशल्यांचा विकास करण्यासाठीही उपयुक्त ठरेल, असे डॉ. महेश चव्हाण यांनी व्यक्त केले. या यशस्वी कार्यक्रमासाठी आणि नवीन कार्यालयासाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा आणि कारंजा तालुका कार्यालयाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचे अभिनंदन डॉ. महेश चव्हाण यांनी केले. Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.